तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांना जर सगळं पगार व्यवस्थित देत असाल, त्यांची मेडिकल चेकिंग नियमानुसार करत असाल, साहित्य देत असाल, गणवेश देत असाल आणि तरी तुमच्याबद्दल जर तक्रार केली तर तुमच्या मनात कशी फिलिंग होईल जरा थोडंसं सांगा.
नाही, मग खोटी तक्रार आहे आमची असं सिद्ध करावं ना त्यांनी त्यांच्यासमोर. मी काय म्हणतो, याला कायदेशीर प्रक्रिया आहे ना, त्यांनी आयोगाला सांगावं, त्यांनी ऐका ना, त्यांनी आयुक्ताला किंवा तुम्हाला सांगावं की यांची खोटी तक्रार आहे.
हा, मग तक्रार करायला नाही नाही तक्रार करायला अगोदर ते सांगतील की ते नाही नाही ते सांगतील त्यांच्या त्या आयोगाकडून काय पत्र वगैरे काय किंवा महापालिकेकडून त्यांना काय नोटीस दिली तर त्याचा खुलासा करील संबंधित संस्था.
हा हा, मग तसं करावं ना त्यांनी.
आम्ही करू.
मग हे धमक्या द्यायचं काय कारण साहेब सांगा बरं.
हा.
ते बी
नाही, मुळात त्यांनी जायला नाही पाहिजे माझं असं म्हणणं आहे.
एकदम चुकीचं म्हणणं आहे साहेब तुमचं, तुमचं एकदम चुकीचं म्हणणं आहे साहेब, हे नाही चालणार असं.
त्या कामगारांनी ना, नाही नाही, जर त्या त्या जर
जायला नाही पाहिजे म्हणजे काय, कायदा आहे ना त्यांना साहेब.
नाही नाही, कायदा काय सांगतो,
जायला नाही पाहिजे म्हणजे ही कुठली भाषा झाली तुमची, मला सांगा बरं.
कायदा काय सांगतो, कायद्याच्या पण कायद्याची अंमलबजावणी करणारे कोण आहेत माझं ऐका अगोदर.
काय सांगतो कायदा साहेब? तुमच्या हद्दीमध्ये ऐका, तुमच्या हद्दीमधल्या महिला आयोगापर्यंत जातात याचं तुम्हाला दुःख आहे, याचा अर्थ तुम्ही जर लगे लागले बाजू घ्यायला तुम्ही ठेकेदाराची.
कायदा नाही नाही,
हा काय?
हे बघा, तुम्ही जर माझ्याकडं त्या महिला तक्रार घेऊन आले असत्या आणि माझ्याकडून जर त्या तक्रारीवरती संबंधित, अहो तुम्ही आलीच नाही एक पण महिला तर
हा हा, अहो ऐकत नाही ना तुम्ही तक्रारी. तुम्ही आता आमचं म्हणणं ऐका ना. तुम्ही आता मला कायदा शिकवायला लागले, तुम्ही मला म्हणताय की आयोगाकडे.
महिला.